नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. नाशिकच्या तरुणाचा खेडमध्ये अपघातात मृत्यू, डंपरने दुचाकीला चिरडले. सार्वजनिक बांधकाम महामार्ग विभागाचा ढिसाळ कारभार, चौथा पावसाळा आला तरी घाट दुरुस्तीची कामे प्रलंबितच. महाबळेश्वर आणि वरंध घाट पावसाळ्यात डेंजर झोनमध्ये जाण्याची शक्यता. रत्नागिरी शहरात I P L fan park पार्कद्वारे क्रिकेटप्रेमींना लकी ड्रॉ टीव्हीवर झळकण्याची संधी, पत्रकार परिषदेतून अमित सिद्धेश्वर यांची माहिती. आणि विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ चिपळूणमध्ये सभा, धनुष्यबाण पुन्हा मिळवण्यासाठी राऊतांना विजयी करा, भास्कर जाधवांची कोकणवासियांना भावनिक साद. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर खोपी फाटा या ठिकाणी भीषण अपघात झाला. रेल्वेचं काम करणाऱ्या ठेकेदाराच्या डंपरने खेडहून चिपळूणच्या दिशेनं जाणाऱ्या होंडा युनिकॉर्न या दुचाकीला अक्षरशः चिरडलाय. या अपघातात दुचाकीस्वार अरुण रामदुलार जयस्वाल या सदतीस वर्षीय इसमाचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार हा इसम सातपूर नाशिक येथील रहिवासी असून तो मेडिकल क्षेत्रात एम आर म्हणून काम करत असल्याचं समजतंय. आज शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास अरुण जयस्वाल हा खेड ते चिपळूण असा आपल्या दुचाकीने प्रवास करत होता. खोपी फाटा या ठिकाणी रेल्वेचं काम करणाऱ्या ठेकेदाराचा डंपर अचानक रस्त्याच्या डाव्या बाजूला वळला. यावेळी दुचाकीवरून डंपर गेला. दुचाकी डंपरच्या मधोमध अडकली. अपघाताचे वृत्त समजताच खोपी फाटा वेरळ या ठिकाणचे लोक मदतीला धावले, मात्र त्याचा जागीच मृत्यू झाला असल्याचं सांगण्यात आलं. स्वामी नरेंद्र महाराज संस्थान भरणे येथील रुग्णवाहिकेने जयस्वाल याला कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केलं. हवामान विभागानं आज राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी केला असून विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर काही ठिकाणी गारपिटीचा इशारा देखील देण्यात आलाय. मात्र राज्यात अवकाळीचा जोर कमी होत नाही, तोच पुन्हा एकदा आता नागरिकांना नव्या संकटाला सामोरे जावे लागणार आहे. राज्यात आता उष्णतेची लाट जाणवणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. राज्यात सत्तावीस ते एकोणतीस एप्रिल या तीन दिवसांमध्ये उष्णतेची लाट असण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. यामुळे हे तीन दिवस घराबाहेर पडताना नागरिकांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. उन्हापासून बचावासाठी लागणारं साहित्य सोबत ठेवूनच घराबाहेर पडा. ठाणे, मुंबईसह विदर्भात नागरिकांना या उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागणार आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. त्यामुळे आधीच उन्हामुळे हैराण झालेल्या मुंबईकरांना आता आणखीन उकाडा सहन करावा लागणार आहे. दरम्यान आज देखील राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी पावसासह गारपिटीचा इशारा देण्यात आला.
पुण्यातही आज वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. सातारा, सांगली, अहमदनगर, बीड, बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यांमध्ये देखील वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह गारपिटीचा इशारा देण्यात आला. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणारे महाबळेश्वर आणि वरंधा हे दोन्ही घाट वाहतुकीस धोकादायक बनले आहेत. सन दोन हजार एकवीसच्या पावसाळ्यात बाधित झालेला रस्ता यावर्षी देखील डेंजर झोनमध्ये असून तब्बल चार वर्षानं घाटातील दुरुस्तीच्या कामांना सार्वजनिक बांधकाम विभाग, राष्ट्रीय महामार्ग विभागानं आता युद्धपातळीवर सुरुवात केली असून या अजब कारभारावर स्थानिक रहिवाशी आणि पर्यटक तसेच माल वाहतूकदारांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. महाबळेश्वर आणि वरंधा भोर घाटाची सन दोन हजार एकवीस मधील अतिवृष्टीमध्ये मोठी हानी झाली होती. घाटात अनेक ठिकाणी भूस्खलन आणि भेगा पडल्यानं महाबळेश्वर आणि वरंध घाट वाहतुकीस धोकादायक बनला होता. या भेगा रस्त्यावर आलेल्या दरडी मातीचा भराव हटवून तात्पुरत्या स्वरूपात वरंध आणि महाबळेश्वर या दोन्ही घाटात महाड सार्वजनिक बांधकाम विभागानं काही अंशी कामे करून घाटातील वाहतूक सुरळीत केली होती. परंतु दरवर्षी या घाटात सातत्यानं दरडी कोसळत असल्यानं हा मार्ग धोकादायक बनतोय. त्यातच आता दुरुस्तीच्या आणि रुंदीकरणाच्या कामासाठी हा महामार्ग वाहतुकीसाठी बंद केल्यानं या परिसरातील नागरिकांची आणि मालवाहतूकदार, भाजीपाला वाहतूकदार यांची मोठ्या प्रमाणावर कोंडी झाली आहे. परंतु भोर घाटात ठिकठिकाणी कामे सुरू असूनही मातीचा भराव या पावसाळ्यात पुन्हा रस्त्यावर येण्याची शक्यता या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्र-, पर्यटकांच्या आणि स्थानिक मालवाहतूकदारांच्या मधून बोलण्यात स्पष्टपणे जाणवते आहे. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील काळिंजे खाडीत दुर्मिळ समुद्री घोड्याचं दर्शन झालंय. येथील मच्छीमारांना मंगळवारी खाडीत मासेमारी करताना हा जीव जाळ्यात सापडलाय. त्यांनी याला जाळ्यातून बाहेर काढून खाडीत पुन्हा सोडलं. या निमित्तानं कळिंजेच्या खाडीचे जैविक महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले. मंगळवारी सकाळी दहा वाजता कळिंजे येथील मच्छीमार अनिस फणसोपकर खाडीत मासेमारी करत असताना त्यांना जाळ्यात हा समुद्री घोडा आढळला. खाडीत कोळंबी पकडण्यासाठी पाग टाकलेला असताना या जाळ्यात नारंगी रंगाचा समुद्री घोडा फणसोपकर यांना आढळला. त्यांनी या समुद्री घोड्याला जाळ्याबाहेर काढले आणि याची माहिती कांदळवन प्रतिष्ठानचे सहाय्यक संशोधक मोहन उपाध्याय यांना दिली. त्यांनी या समुद्री घोड्याची पाहणी करून फणसोपकर आणि विक्रांत गोगरकर यांच्या मदतीनं पुन्हा त्याला खाडीत सोडलंय. इंडियन प्रीमियर लीग अर्थात I P L दोन हजार चोवीस या संपूर्ण स्पर्धेदरम्यान रोमांचक हंगामातील सामन्यांची प्रेक्षकांना भुरळ घालण्यासाठी फॅन पार्कचे देशभरात आयोजन केले जात आहे. भारतातील विविध पन्नास शहरांमध्ये हे फॅन पार्क तयार करण्याचं नियोजन असून त्यामध्ये रत्नागिरी शहराचा देखील समावेश आहे. येत्या शनिवारी सत्तावीस एप्रिल रोजी रत्नागिरी शहरातील प्रमोद महाजन क्रीडा संकुल मैदानावर रत्नागिरीकरांना मोठ्या स्क्रीनवर सामन्यांची रंगत अनुभवण्याची पर्वणी लाभणार आहे. संपूर्ण देशामध्ये बी सी सी आयने देशभरातील फॅन पार्क्सची नावे वीस मार्च रोजी जाहीर केली आहेत. त्यामध्ये रत्नागिरी शहराचा देखील समावेश आहे. याबाबत रत्नागिरीत पत्रकार परिषदेत बी सी सी आयचे अमित सिद्धेश्वर यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे बिपिन बंदरकर, किशोर भुते, सईद मुकादम यांसह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
या येणाऱ्या विकेंडला रत्नागिरीत होणार आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस एप्रिलला प्रमोद महाजन क्रीडा संकुल या मैदानावरती I P L fan पार्कचं आयोजन होणार आहे. आणि आपल्याला जेव्हा स्टेडियमला जाऊन मॅच बघायची असते, आपल्याला एक तिकीट विकत घ्यावं लागतं आणि तिकीट घेऊन आपल्याला मॅचला जा, जायची एक सोय असते. या I P L fan पार्कचं सगळ्यात मोठी उपलब्धी ही आहे की हे पूर्णपणे निःशुल्क आहे. रत्नागिरीचे जेवढे पण क्रिकेटप्रेमी लोक आहेत त्यांच्यासाठी ह्याची एंट्री एकदम निःशुल्क असणार आहे. ह्याच्याच बरोबर जेवढे पण लहान मुलं किंवा बाकी वर्गातले जे लोक येतात त्यांच्यासाठी पण खूप साऱ्या सोयी केलेल्या आहेत. वेगवेगळ्या गेम्सचं त्याच्यामध्ये एक एक आयोजन असणार आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ चिपळूण तालुक्यातील पेढे गटात आमदार भास्कर जाधव यांनी प्रचारसभा घेतली. यावेळी कोकणवासियांना त्यांनी भावनिक साद घालत धनुष्यबाण पुन्हा मिळवण्यासाठी विनायक राऊतांना विजयी करण्याचं आवाहन केलंय.
ज्या शिवसेनेचा धनुष्यबाण हा कोकणातल्या माणसांना, शिवसेना प्रमुखांना साथ देऊन गेली आज एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून या कोकणामध्ये कायमचा धनुष्यबाण होता, तो धनुष्यबाण बुडवण्याचं काम मित्रांनी केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी बरोबर शिवसेनेने मैत्री केली आणि मित्राचा गळा मित्रानंच कापला. आमच्यातलेच काही गद्दार बाजूला करून आज त्यांच्या हातामध्ये धनुष्यबाण दिला. आज त्यांच्या हातामध्ये धनुष्यबाण राहिलेला नाही. आठवा, अशी कुठली निवडणूक होती का की ज्या निवडणुकीला तुमच्या कोकणातून धनुष्यबाण नव्हता? अशी कुठलीही निवडणूक नव्हती. होती निवडणूक? आज आपली निशाणी काय आहे? आपल्याला पुन्हा धनुष्यबाण मिळवायचा की नाही मिळवायचा आहे? हवा ना? आपली शिवसेना आपल्याला परत मिळवायची की नाही मिळवायची आहे? चोरांच्या बॅनरवर हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे. तुम्हाला काय वाटतं, स्वर्गामध्ये बाळासाहेब अश्रू ढाळत नसतील? चोरांच्या बॅनरवर, चोरांच्या बॅनरवर म्हणजे बाळासाहेबांच्या नावानं मतं मिळावी म्हणून हे चोर आपल्या बॅनरवर बाळासाहेबांचा फोटो लावतात आणि दुसऱ्या बाजूला बाळासाहेबांच्या सुपुत्राला वाटेल त्या शिव्या देतात, वाटेल ते आरोप करतात. हे तुम्हाला मान्य आहे?
आणि हे जर तुम्हाला मान्य नसेल तर या वेळेला ही मशाल प्रज्वलित करावी लागेल, ही मशाल तुम्हाला त्या ठिकाणी पेटवावी लागेल.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आणि इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी केंद्रीय मंत्री तसेच खासदार अनंत गीते यांना रायगड लोकसभा निवडणुकीत पेणमधून विजयी मताधिक्यानं विजयी करण्यासाठी इंडिया आघाडीच्या निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत उल्का महाजन, आमदार संजय पोतनीस, माजी नगराध्यक्ष गुरु मांजरेकर, जिल्हाध्यक्ष सुरेंद्र म्हात्रे, काँग्रेस अध्यक्ष अशोक मोकल आदी उपस्थित होते.
गीते साहेबांच्या विरुद्ध बोलत असताना आपण पाच वर्षात काय केलं? मुंबई गोवा रस्ता परिपूर्ण करीन, टोकापर्यंत घेऊन जाईन, तो रस्ता आज तरी पूर्ण झाला आहे का? नाही. आणि त्यामुळे आपण जी जी आश्वासन दिली ती आश्वासनं पूर्ण केली नाही. अलिबागला रेल्वे ही अलिबागपर्यंत रेल्वे प्रवासी वाहतूक करीन म्हणून आपण आश्वासन दिलं, ते त्यांनी केलं नाही. या ठिकाणी ज्या जे प्रकल्प आले त्या प्रकल्पामध्ये स्थानिक लोकांचा किती सहभाग आहे आणि स्थानिक लोकांना किती सामावून घेतलं, किती लोकांना नोकऱ्या दिल्या हे सांगावं.
दिनांक वीस एप्रिल ते बावीस एप्रिल दरम्यान खेड तालुक्यातील वाक्षेपवाडी येथील श्रीखेम काळकाई मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यास वाडीतील ग्रामस्थ, मुंबई पुणे स्थित चाकरमानी महिला, माहेरवासिनी तसेच तरुण पिढी मोठ्या संख्येने उपस्थित होती. जल्लोषात भक्तिमय वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. यावेळी पालखी सोहळा, प्रधान संकल्प, गणेश पूजन, पुण्यावचन, मातृका पूजन, नवग्रह देवता स्थापन, मुख्य देवता स्थापन, वास्तुशांती, होम हवन, महाप्रसाद तसेच हरिभक्त परायण वीना महाडिक यांचे कीर्तन संपन्न झाले. यावेळी सोहळ्यास आलेल्या पाहुण्यांचा, मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. पेणचा रहिवासी आणि उद्योजक समीर खानला नुकताच कोकण उद्योगरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा सन्मानाचा सोहळा ठाणे येथे संपन्न झाला. यावेळी मराठी अभिनेत्री आणि सेलिब्रिटी प्रार्थना बेहरे यांच्या हस्ते समीर खान यांना कोकण उद्योगरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. रिअल इस्टेट आणि बँकिंग क्षेत्रात त्यांच्या कामगिरीसाठी त्यांना हा सन्मान देण्यात आलाय. पेणचा रहिवासी असलेल्या समीर खानला बिझनेस एक्सलन्स अवॉर्ड मिळाल्यानं सर्व स्तरातून त्याचं अभिनंदन होत आहे.
सबसे पहले तो मैं शुक्रिया अदा करना चाहूँगा स्विफ्ट एंड लिफ्ट कंपनी का, जिन्होंने मुझे यहाँ पे बुला के आ, मुझे मौका दिया और मुझे इस पुरस्कार से सम्मानित किया. हालांकि ये मेरी ज़िंदगी का कोई बहुत बड़ा पुरस्कार नहीं है, लेकिन जो पहला पुरस्कार मिला है उसमें मैं यकीनन स्विफ्ट एंड लिफ्ट कंपनी का मैं धन्यवाद देना चाहूँगा और यकीनन ज़रूर कहना चाहूँगा कि पेन जैसे एक छोटे शहर से टीयर टू या टीयर थ्री सिटी से आने के बाद में kokan जैसे एक बड़े रीजन में हमें बिजनेस पर्पज़ से जब यहाँ पे सम्मानित किया जाता है तो कहीं ना कहीं वो हमारे लिए एक इमोशनल मोमेंट होता है. कहीं ना कहीं वो हमारे लिए, हमारे समाज के लिए, एक मुस्लिम समाज से मैं बिलोंग करता हूँ, इसके लिए कहीं ना कहीं वो मेरे लिए एक प्राउड मोमेंट होता है. तो यकीनन ये प्राउड थिंग मैं हाँ, मैं शेयर करना चाहूँगा मेरे सभी गुरुओं के साथ में, आज तक जिन्होंने भी मुझे जो भी सिखाया है, जो भी मेरे साथ पहले से थे, जो भी मेरे साथ आज है और आने वाले फ्यूचर में रहेंगे. So I really want to thank all of the guys who were with me and who are with me. So thank you so much.
याच्या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत राहा फक्त Maze Kokan.